फहेद अहेमद यांची पुसद शहर काँग्रेस उपाध्यक्षपदी नियुक्ती, अनेक युवकांचाही पक्षप्रवेश. बुधवार दिनांक ऑक्टोबर बावीस रोजी श्री फहेद अहेमद यांची पुसद शहर काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस डॉक्टर मोहम्मद नदीम साहेब यांच्या शुभहस्ते फहेद अहेमद यांना हे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. याचप्रसंगी फहेद अहेमद यांच्यासोबत त्यांच्या अनेक तरुण सहकाऱ्यांनी आणि युवा कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमाप्रसंगी पुसद काँग्रेस शहर अध्यक्ष शेख जिया, पुसद काँग्रेस युवक शहर अध्यक्ष डॉक्टर मोहसिन खान, तहेसिन खान, पहेलवान ॲडव्होकेट सोबान मिर्झा, सय्यद जानी, पाशाभाई, वसीमभाई, जाफरभाई, माजी नगरसेवक समद कुरैशी यांच्यासह काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.